शेती क्षेत्राला अधिक प्रगत आणि शाश्वत बनवण्यासाठी केंद्र सरकारनं Agristack योजना सुरू केली आहे. आधार कार्ड प्रमाणे हे शेतकऱ्यांसाठीचे एक कार्ड असेल. केंद्र सरकारनं Agristack शेतकरी ओळख क्रमांक मिळवण्यासाठीची नोंदणी सुरू केली आहे. 26 जानेवारीपासून प्रत्यक्ष नोंदणीला आता सुरुवात झाली आहे. ॲग्रीस्टॅकवर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची कुंडलीच कळणार आहे. विविध शासकीय योजनांच्या लाभासह कर्ज मिळवण्यासाठीच याचा उपयोग होणार आहे. स्थानिक पातळीवरती महसूल, कृषी आणि ग्रामविकासच्या माध्यमातून योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. राज्यामध्ये कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीनं वापर आणि परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची Agristack योजना राबवण्याबाबत शासनाने निर्णय घेतला आहे. ही प्रक्रिया गतिमान करण्यासाठी नागरिक सुविधा केंद्रामार्फत मदत घेऊन शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करायचा आहे. शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प अर्थातच फायद्याचा आहे. कृषी क्षेत्राचं डिजिटलायझेशन करण्याच्या हेतूनं एक मोठं पाऊल म्हणून सरकारनं शेतकऱ्यांची नोंदणी सुरू करत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आधार कार्ड प्रमाणे युनिक ओळखपत्र देण्यात येणार आहे. त्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID असे म्हणतात. शेतकरी ओळखपत्रासाठी अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्यांच्याकडे जमिनीचे मालकीचा हक्क असावा, त्यांच्या नावावर सातबारा उतारा असणं आवश्यक आहे. Agristack काढण्यामुळे शेतकऱ्यांची डिजिटल ओळखीशिवाय शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती फार्मर ID मध्ये एकत्र केली जाईल. त्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनाचा फॉर्म भरताना सोयीस्कर होईल. सर्व माहिती एकत्र असल्यामुळे यापुढे सर्व ठिकाणी सर्व कागदपत्र घेऊन जाण्याची गरज पडणार नाही. भविष्यात येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणंही आवश्यक आहे. सध्या तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर त्यासाठी यापुढे फार्मर ID असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ किसान सन्मान योजनेसाठी नोंदणी आवश्यक असेल. थोडक्यात शेतकरी ओळखपत्राच्या माध्यमातून शेती क्षेत्रात प्रगती करण्यासाठी शेतकऱ्यांना खूप फायदा होऊ शकतो. शेती योजनांमधून कर्जसारख्या सेवेचा लाभ घेण्यासाठी याचा फायदा होणार आहे. आता यासाठी कागदपत्र कोणती आवश्यक आहेत तर आधार कार्ड, सातबारा उतारा आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर. काहीही सेवा केंद्र संचालक शेतकरी नोंदणी घर बसल्याही देखील करू शकता. त्यामुळे तुम्ही सुद्धा शेतकरी असाल तर आजच ॲग्रीस्टॅकसाठी नोंदणी करा. आणि तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.